22 एप्रिल 2006 साली वरळी येथील राहत्या घरी प्रमोद महाजन यांच्यावर त्यांचा भाऊ प्रवीण महाजन याने गोळ्या झाडल्या मालमत्तेच्या वादातून. त्यानंतर कफ परेड येथील ललित हॉटेलचा मालक ललित डिसोजा याने त्यांची धाकटी बहीण लॉना डिसोजा हिच्यावर 28 ऑक्टोबर 2007 रोजी गोळ्या झाडल्या, त्याही मालमत्तेच्या वादातून. प्रिय बंधू भगिनींनो, ही तुलना दोन धर्मांची नाही तर त्यांच्या अनुयायांची आहे. इतर धर्मियांचे अनुयायी वाईट नाहीत, परंतु आपण ख्रिस्ती म्हणून इतरांपेक्षा अधिक चांगले वागू शकलो नाही ही शोकांतिका आहे. यत्कंचित मालमत्ता, जमीन जुमला, स्वार्थ, महत्त्वाकांक्षा ही आपल्याला मानवातून जनावर करू शकली, परंतु ख्रिस्त सभेची साक्रामेंत, प्रभू येशू ख्रिस्ताचं बलिदान हे आपल्याला बदलू शकलं नाही, हे आपल्या परिवर्तन घडवून आणू शकलं नाही, ही शोकांतिका आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण प्रायश्चित्त काळातील दुसऱ्या रविवारी आहोत. आदल्या रविवारी प्रभू येशू ख्रिस्त वाळवंटात होता, मोहपाशात होता, अरण्यात होता आणि आजच्या रविवारी तोच आपला तारणारा आज मेघारूढ आहे, आज गौरवात आहे, आज तेजाने प्रकाशलेला आहे. तेव्हा हा जो प्रवास आहे, हा रूपांतराचा सोहळा आज आपण साजरा केला आणि आजची ही उपासना जी आपण सकाळी निश्चितच त्याच्यावर चिंतन केलेलं आहे, तर ती उपासना आपल्याला अर्थात रूपांतर नाही, कारण रूपांतर हा जो बायोलॉजिकल जी टर्म आहे त्याच्यासाठी मेटामॉर्फिस हा शब्द वापरण्यात आलेला आहे आणि त्याचा अर्थ एखाद्या अळीचं सुरवंट आणि सुरवंटातून सुंदर फुलपाखरू होणं हा आहे.
आपलं तसं रूपांतर आपण अपेक्षित नाही, परंतु मत्तय शुभवर्तमानकाराने ग्रीक भाषेत शुभवर्तमान लिहिताना हा शब्द मेटामॉर्फिस्माई असा हा शब्द वापरलेला आहे. आज आपण त्याचं परिवर्तन असं फक्त आपल्या ह्या चिंतनासाठी हा घेत आहे. प्रिय बंधू भगिनींनो, बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि बदल हा प्रत्येकात होत असतो, क्षणाक्षणाने होत असतो, दिवसामासाने होत असतो. आपल्यातील प्रत्येक जण प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला कधी ना कधी आजवर बोललेलंच आहे, तू बदललास, तू बदलली आहेस. निश्चितच सध्याचा हंगाम हा प्रेमविवाहांचा आहे आणि त्यातही आंतरजातीय आंतरधर्मीय विवाहांचं पीक आहे. 80% मुलं याबाबतीत आपल्या आईवडिलांचा आदर करतात, त्यांच्या विचारांचा, त्यांच्या निवडीचा. परंतु जेव्हा समाज काय म्हणेल, नातेवाईक काय म्हणतील, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, अशा अनाठाई विचारापायी एखादे आई-वडील आपल्या मुलांनी जी व्यक्ती निवडलेली आहे, जो जोडीदार निवडलेला आहे त्याच्यासाठी होकार देत नाहीत, तेव्हा मुलं म्हणतात, आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे आमचे आई-वडील बदलले आहेत. जी मुलं जन्मावीत, जगावीत, बहरावीत, वाढावीत, स्थिरस्थावर व्हावीत, आयुष्यात यशस्वी व्हावी, म्हणून ज्यांनी आपल्या आयुष्याची निदान 25-30 वर्ष खर्ची घातलेली आहेत, खस्ता खाल्लेले आहेत, कष्ट उपसलेले आहेत, आणि ती मुलं जेव्हा एका क्षणिक मोहापायी किंवा आकर्षणापायी आईवडिलांना मान्य नसलेल्या एका जोडीदारासाठी आईवडिलांना सोडू धजावतात किंवा तसा आग्रह किंवा हट्ट धरतात, तेव्हा आई-वडील म्हणतात, हल्लीची मुलं बदललीत हो. पूर्वी चंद्र आकाशातून मुठीत आणणारा हा प्रियकर जेव्हा आता कामावरून घरी येताना त्याची पत्नी त्याला सांगते, दुधाची पिशवी घेऊन या किंवा भाजी घेऊन या, तेव्हा चंद्र पृथ्वीवर आणण्याचा वल्गना करणारा हा प्रियकर आता लग्नानंतर ते आणू शकत नाही. तेव्हा ती पत्नी म्हणते, हल्ली तुम्ही फारच बदललेत हो.
घरी कामावरून आल्यानंतर त्याच्या मागे मागे करणारी, त्याला हवं नको ते पाहणारी, चहाचा कप पुढे सरकवणारी ही पत्नी जेव्हा आता संसारात रममाण होते, इतर अनेक गोष्टीं व्यस्त होते, मुलांचं हवं नको ते पाहताना पतीकडे थोडं दुर्लक्ष होते, तेव्हा तो म्हणतोय, तू फारच बदललीस. व्यक्ती म्हणून आपण बदलत आहोतच, परंतु समाज म्हणूनही आपण खूप बदललेलो आहोत, खूप आपल्यात परिवर्तन झालेलं आहे. प्रिय बंधू भगिनींनो, पूर्वी आपल्याकडे दूध दुभती जनावर असायची, आता पाळीव प्राणी आलेले आहेत. आता घरातील वृद्ध वृद्धाश्रमात आणि कुत्री मांजरी आपल्या बेडरूममध्ये. आपण बदललो आहोत. पूर्वी अनेक पिढ्यांनी एका घरात वाढली काढली, आज एका पिढीसाठी अनेक घरं असतात, हे तर सर्वश्रुत आहे. आज एका घरामध्ये अनेक खोल्याही असतात, माणसांगणिक खोल्या आहेत. आज घरं मोठी झाली आहेत, परंतु माणसांची मनं छोटी झालेली आहेत. पूर्वी अगदी छोट्याशा घरातही 10 बाय 10च्या खोलीतही संपूर्ण कुटुंब राहत असतानाही जेव्हा घरी आलेल्या पै पाहुण्यांसाठी घरावर लिहिलेलं असेल, सुस्वागतम, शुभ लाभ, अतिथी देव भव, welcome. आज घरं मोठी मनं छोटी, बंद घरांच्या बंद गेटवर पाटी आली, कुत्र्यांपासून सावधान. प्रिय बंधू भगिनींनो, प्रत्येक जण बदलत आहे, प्रत्येक क्षणी बदलत आहे. परंतु आज चिंतन करायचं आहे की आपला बदल, आपल्यात होणारं परिवर्तन हे ऊर्ध्वगामी जाणार आहे, वर जाणार आहे की अधोगामी रसातळाला जाणार आहे, ह्यावर सर्वांनी चिंतन करणं आवश्यक आहे. आपण धर्म मानतो, परंतु धर्म पाळतो किती हाही चिंतनाचा विषय आहे. 2004मध्ये ब्राझीलमध्ये एका चर्चवर दरोडा पडला आणि दरोडेखोर अर्थातच ख्रिस्ती होते. जेव्हा दरोडेखोरांनी धर्मगुरूंना पकडण्यासाठी त्यांच्या मागे लागले, तेव्हा धर्मगुरू चर्चभोवती फिरत होते. दरोडेखोर तसे धष्टपुष्ट होते, तरी ते धर्मगुरूंना पकडू शकले नाहीत काही वेळ, कारण धर्मगुरू फिरत असताना हे जे दरोडेखोर होते ते एक राऊंड पूर्ण झाल्यावर चर्चच्या समोर आल्यावर वेदीसमोर नमन करत होते, तोपर्यंत धर्मगुरू पुढे. असा खूप वेळ अशा 2-4 फेऱ्या झाल्यानंतर अखेर त्यांनी धर्मगुरूंची गचांडी पकडली.
आणि त्यांच्याकडून तिजोरीच्या चाव्या घेतल्या, सर्व जे काही होती कशीन ती गोळा केली आणि जे काही मौल्यवान वस्तू त्या त्याही गोळा केल्या. आणि त्यानंतर जाता जाता परत माफी मागितली, क्षमा मागितली की आम्हाला माहीत आहे की चर्च आहे तरी आम्ही आमच्या गरजेमुळे आम्ही करत आहोत, परंतु तेवढ्यावर भागवलं नाही. त्यांनी समोर बायबल धरलं आणि आम्ही चोरलाय यापेक्षा अजून तुम्ही काही लपवलेली नाही, शपथ घेऊन सांगा. प्रिय बंधू भगिनींनो, धर्म मानण्यात नाही तर पाळण्यात आहे. आज सकाळी आपण चिंतन केलेलं आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या रूपांतराचा जो सोहळा आपल्यासमोर ठेवण्यात आलेला आहे त्यामध्ये प्रत्येक क्षणी तीनाची पुनरावृत्ती आहे. आपण चिंतन केलेलंच असेल, परंतु त्यामध्ये तीन पर्वत आहेत ख्रिस्ती जीवनाशी निगडीत, तीन महापुरुष आहेत, तीन प्रेषित आहेत, तीन पक्षी किंवा प्राणी आहेत. प्रिय बंधू भगिनींनो, आणि त्याच्यातून ख्रिस्त सभा आपल्याला सांगत आहे की आपला प्रवास अरण्यातून हा वतनभूमीकडे व्हायला हवा. आपला प्रवास हा मोहापासून मोक्षाकडे, आपला प्रवास हा वाळवंटातून परमार्थाकडे व्हायला हवा. आणि हा जो आहे हा रूपांतराचा सोहळा आपल्यापुढे हेच सादर करीत आहे. प्रिय बंधू भगिनींनो, होरेब पर्वत किंवा ज्याला आपण माउंट सायनाय, सियोन पर्वत ह्याचा आज आहे आणि तिथं मोशे आहे. ह्या पर्वतावर प्रभू परमेश्वराद्वारे आपल्याला नियमशास्त्र देण्यात आलं. तेव्हा आजच्या रूपांतराच्या दाखल्या दृष्टांतात जो मोशे आहे तो प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या 5000 वर्षांपूर्वी येऊन गेलेला आहे. त्यानंतर एलिया संदेष्टाचं जे दर्शन घडते तोही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या 900 वर्षांपूर्वी होऊन गेलेला आहे. हे जे 5000 वर्षांपूर्वी किंवा 900 वर्षांपूर्वी होऊन गेलेले हे महापुरुष आज ते जिवंत दिसत आहेत. याद्वारे शुभवर्तमानकार आपल्या मनावर एक सत्यबिंबू पाहत आहे आणि ते म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जो मध्ये आहे त्यांच्या सानिध्यात मोशे हा जो नियमशास्त्राचा प्रतिनिधी आहे किंवा एलिया संदेष्टा हा जो संदेष्ट्यांच्या वचनांचं किंवा शिकवणुकीचं प्रतिनिधित्व करत आहे, ते जेव्हा आपल्या जीवनात आणि प्रभू येशू ख्रिस्त खुद्द हा नियमशास्त्र आणि त्याचप्रमाणे संदेष्ट्यांची शिकवण यांचा सुंदर मिलाप आहे. मत्तयच्या शुभवर्तमानातील 5व्या अध्यायात 17व्या चरणात प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मी नियमशास्त्र रद्द करण्यास आलेलो नाही, तर ते पूर्ण करण्यास आलेलो आहे. एक काना आणि मात्राही मी बदलण्यासाठी आलेलो नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. आणि त्याच्या जीवनात शांती, दया, क्षमा, प्रेम, करुणा याद्वारे त्याने ते पूर्ण केलेलं आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आपण धर्म मानत आहोत, पाळत आहोत का, हा आज चिंतनाचा विषय आहे. आज आपल्याला दाखवण्यात आलेला आहे की प्रभू येशू ख्रिस्त यांच्या सानिध्यात आहे आणि त्यावेळेला जे तीन त्याचे शिष्य आहेत, पेत्र आहे, योहान आहे आणि याकोब आहे, हा तीन तंबूंचा संदर्भ आहे. तीन तंबू म्हणजे जे माणसं 5000 वर्षांपूर्वी होऊन गेलेले आहेत त्यांच्यासाठी तंबू उभारावा एवढे काही ते शिष्य वेडे नव्हते. परंतु आपल्याला शुभवर्तमानकार सांगू इच्छितो, जर आपल्या तंबूमध्ये, आपल्या जीवनामध्ये वास्तव्यास जेव्हा नियमशास्त्र असेल, संदेष्ट्यांची शिकवण असेल आणि या दोघांचा सुंदर मिलाप साधणारा मध्यभागी प्रभू येशू ख्रिस्त असेल, तर आपला प्रवास हा वाळवंटातून ह्या वतनभूमीकडे होणार आहे. आणि हे आपल्या मनावर बिंबविण्यासाठी आजची ही उपासना आपल्याला आव्हान करीत आहे. प्रिय बंधू भगिनींनो, हे केवळ तोंड देखलं सांगितलं नाही, तर त्याचा पुरावाही आजच्या शुभवर्तमानात दिलेला आहे. टॉम राईट हे जे बायबलचे अभ्यासक आहेत, त्यांनी आजच्या या प्रसंगाची तुलना करताना त्यांनी त्यांच्या पुस्तकात भाष्य केलेलं आहे. ते म्हणतात की कालवारीचा प्रसंग हा जर प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनातील अतिशय दुःखद आणि केविलवाणा प्रसंग असेल, कालवारीचा प्रसंग हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनातील अतिशय दुःखद आणि केविलवाणा प्रसंग असेल, तर रूपांतराचा आज ताबोर पर्वतावरील हा प्रसंग प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनातील अतिशय आनंददायी व गौरवशाली असा हा प्रसंग आहे. आणि ह्याची तुलना करताना येणाऱ्या दिवसात आपला प्रवास जेव्हा वाळवंटातून वतनभूमीकडे होईल, आपला प्रवास जेव्हा मृत्यूतून मोक्षाकडे होईल, तेव्हा आपल्या पुढे काय सादर केले जाईल याची आज एक झलक आपणास दाखवण्यात आलेली आहे. आपल्या लक्षात आलं असेल किंवा आपण चिंतन केलं असेल की कालवारीवर जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त टांगला होता तेव्हा त्याला विवस्त्र करण्यात आलेलं होतं, परंतु आजच्या या प्रसंगामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने पूर्ण पांढरी शुभ्र चकाचक वस्त्र परिधान केलेली होती. कालवारीवर जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त टांगला होता तेव्हा त्याच्या दोन बाजूला दोन लुटारू होते, चोर होते. आजच्या प्रसंगात त्याच्या दोन्ही बाजूला, एक बाजूला मोशे आहे, दुसऱ्या बाजूला एलिया संदेष्टा आहे. कालवारीवर जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त टांगला होता तेव्हा तिथं त्यावेळेला अंधार दाटला, काळोख पडला आणि आजच्या या प्रसंगात सूर्य अतिशय तेजाने तळपत होता, चकाकत होता. तिथं काळवंडलं होतं, इथं प्रकाश होता. कालवारीवर जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त टांगला होता तेव्हा एका चोराने सांगितलं, तू जर देवाचा पुत्र असशील तर, तू जर देवाचा पुत्र असशील तर. आणि आज खुद्द या प्रसंगात परमेश्वर पिता सांगतो, हा माझा परमप्रिय पुत्र आहे. तेव्हा अशी ही तुलना आहे. आणि येणाऱ्या दिवसात आपल्यासाठी किती गौरवमय, शक्तिशाली, सामर्थ्यशाली, उज्ज्वल भविष्य आपल्यासाठी उलगडून किंवा परमेश्वराने राखून ठेवलेलं आहे, हे दर्शविण्यासाठी, याची झलक देण्यासाठी आजचा हा रूपांतराचा प्रसंग आपल्यासमोर ठेवलेला आहे. प्रिय बंधू भगिनींनो, प्रश्न एवढाच आहे की आपला बदल कसा सुरू आहे? आज आपल्यातही बदल झालेला आहे. मी काही वानगी दाखल आपल्याला उदाहरणं दिली, परंतु आज परिस्थिती अशी आहे की आपल्यातील प्रत्येकांना आवाज वाढवल्याशिवाय गाणी ऐकता येत नाहीत, पाय आपटल्याशिवाय चालता येत नाहीत, कंबर लचकल्याशिवाय नाचता येत नाही, हात उगारल्याशिवाय आपलं म्हणणं दुसऱ्यांना पटवून देता येत नाही. अरे ओरडता का? तुम्हाला तुमची गाऱ्हाणी मांडण्यासाठी जर प्रार्थनेत ओरडण्याची गरज असेल तर तुमचा देव बहिरा का झालेला आहे? आणि जर देवाने ऐकावं म्हणून जर तुम्ही तुमचा आक्रोश ऐकावा म्हणून जर तुम्ही तुमचा आवाज चढवत असाल, वाढवत असाल आणि किंकाळ्या आणि आरोळ्या ठोकत असाल, तर परमेश्वर जो बोलतो हा माझा प्रिय पुत्र आहे, ते ऐकण्यासाठी तुम्ही तुमची मनाची कवाडं कधी उघडणार आहेत? आणि परमेश्वराचा आवाज ऐकण्यासाठी तुम्ही शांत कधी होणार आहेत? प्रिय बंधू भगिनींनो, निर्झर झऱ्यामध्ये वाहत्या खळाळत्या पाण्यामध्ये आपण स्वतःचं प्रतिबिंब पाहू शकत नाही, हे वास्तव आहे. आणि वाहत्या पाण्यामध्ये आपण आपलं प्रतिबिंब पाहू शकत नाही, मनाचा तिथं उलगडा होत नाही, म्हणून संथ पाण्यामध्ये ती निश्चितच आपल्याला दिसते. म्हणून शांत होण्यासाठी, संथ होण्यासाठी आणि आपलं प्रतिबिंब अधिक जवळून पाहण्यासाठी हा प्रायश्चित्त काळ दिलेला आहे. हा दुसरा आठवडा आहे आणि यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. परंतु या दुसऱ्या आठवड्यात प्रवेश केल्यानंतर आजपर्यंत आपलं प्रतिबिंब आपल्याला कसं दिसलेलं आहे? आपलं प्रतिबिंब जे आपल्याला वाटतंय ते दिसतंय की दुसऱ्यांना दिसतंय ते आपण पाहायचा प्रयत्न करत आहोत. प्रिय बंधू भगिनींनो, हा माझा प्रिय पुत्र आहे, ह्याचे तुम्ही ऐका. वारंवार कानी कपाळी कंठशोष करून आज आपल्याकडे प्रबोधनं, नोवेने, प्रार्थना, मिस्सा अशा प्रत्येक वेळा आपल्याला प्रभूची वचनं, संदेष्टांची शिकवण यांचा आपल्या पुढे नित्यनेमाने उलगडा होत असतो. तरी आपल्यामध्ये फार काही फरक पडला आहे इतरांच्या तुलनेत असं आपल्याला दिसत नाही आणि दुसरे मानत नाहीत. मला तीच त्याच उदाहरणं आणि त्याच त्याच घटना सांगायची गरज वाटत नाही, आपण सर्व ते अनुभवाने जाणत आहात. प्रिय बंधू भगिनींनो, हा परिवर्तनाचा काळ आहे.
हा मोक्षाकडे वाटचाल करण्याचा काळ आहे. या दिवसात आपण विशेष प्रार्थना करूया, आपल्यात अंतर्बाह्य बदल व्हावा आणि म्हणून या दिवसात आपण खास प्रार्थना करूया. परंतु आपल्या जीवनाच्या किंवा परिवर्तनाच्या आड येणारे काही प्रसंग असतील, काही माणसं असतील, काही मोह असतील, काही व्यक्ती असतील, काही महत्त्वाकांक्षा असतील, काही स्वार्थ असेल, आपला स्वतःचा नाश होण्यापूर्वी केवळ तो मोह आवरणे आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणणे, आपलं रूप बदललं तरी चालेल, परंतु आपण स्वर्गाच्या दाराशी निश्चितच जाऊ. प्रिय बंधू भगिनींनो, ही घटना आहे उटाह या पर्वतराजीतील घडलेली आहे, जे कॅनडामध्ये आहे. 2003 सालची ही घटना आहे. ॲरॉन राल्स्टन हा गिर्यारोहक हा त्यावेळेला गिर्यारोहणासाठी निघाला. हा खूप प्रसिद्ध गिर्यारोहक आहे आणि जेव्हा तो एका सुट्टीच्या दिवशी गिर्यारोहणासाठी या उटाह पर्वतावर निघाला, तेव्हा गेल्यानंतर काही दिवसांनी, एक 4-5 दिवसांनी त्याचा एक हात भल्या मोठ्या शिळेखाली, दगडाखाली अडकला. त्या निर्जन स्थळी आणखी कुठल्याही प्रकारची मदत मिळणं शक्य नव्हतं आणि तिथं कुठल्याही प्रकारचं टॉवर किंवा त्या प्रकार संपर्काची साधनही त्याच्याकडे नव्हती. त्याने खूप प्रयत्न केले, खूप वाट पाहिली. आठवडा गेला, 2 आठवडे गेले, 3 आठवडे गेले, महिन्याभरांचा काळ उठला होता. उपासमार सुरू होती, जवळ असलेले सर्व खाद्यपदार्थ संपले होते. हात दगडाखालून सुटत नव्हता आणि त्याला माहीत होतं त्याचा शोध घेण्याचा कुणीही प्रयत्न करणार नाही, कारण त्याला असं महिनेन महिने अशा गिर्यारोहणासाठी जाण्याची सवय होती. आणि अशा वेळेला महिनाभर भरल्यानंतर त्याने एक निर्णय घेतला. त्याने स्वतःच्या कॅमेऱ्यामध्ये त्याच्या आईवडिलांसाठी, भावंडांसाठी एक शेवटचा संदेश त्याने रेकॉर्ड केला की मी आता इथून मी अशा अशा ठिकाणी आहे, जेव्हा कधी हा कॅमेरा सापडेल तेव्हा त्यांना कळेल, अशा अर्थाने त्याने तो रेकॉर्ड केला. आणि त्यानंतर त्याच्या मनात एक विचार चमकला, त्याच्या अंगावर शहारे आले, परंतु त्याने तो कठीण निर्णयाची अंमलबजावणी करायचं ठरवलं. त्याच्या कमरेला असलेला चाकू त्याने काढला आणि त्याच्या दगडाखाली असलेला हात स्वतःच्या चाकूने स्वतःच्या हाताने कापून काढला. मी संपूर्ण मरण्यापेक्षा माझा एक हात गेला तरी चालेल. त्याचं रूप बदललं, परंतु तो जिवंत राहिला. प्रिय बंधू भगिनींनो, म्हणून म्हटलं की धर्म केवळ मानणं नाही तर पाळणंही आहे. आणि धर्म पाळण्याच्या आड ज्या व्यक्ती, वस्तू, विचार, मोह, महत्त्वाकांक्षा, स्वार्थ येत असेल तो आजच छाटून टाका.